ती जिताडीच नाही.
हा बघ.
हे घे, घेतली.
हे बघा, बरेच जिताडे आले असतील.
जिताडी द्या. ती कशी उचल.
कडक पीस, कडक. हे बघा, जिताडे पापलेट पीस आलेत, मोठे पीस आलेत.
द्या असा द्या.
कडक. या झोल्याला मस्त आले मित्रांनो पीस, लठ्ठे एकदम मोठे पण.
दे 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 अक्षय दे. उचल उचल म्हणे थांब म्हणे, उचलू नको.
चावल करायला पण टाइम लागते त्यावर.
आटा आणलेला आहे ना? कोणी आले का?
हे बघा
धरा पाहिजे त्याला खूप
तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेत राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मागे एक रील टाकलेली, म्हणजे जिताडी सेल करायची होती. त्या रीलला प्रतिसाद खूप मिळाला आणि ठाण्यावरून त्याला जिताडी नेण्यासाठी येणार आहेत, तर त्यासाठी जिताडी काढणार आहोत आज. तर आज चाललो ते म्हणजे मनीष दादाच्या तल्यावर. तर आज बघूया जिताडी किती भेटतात ती. जर आज जिताड्यांचा धुडगूस होणार आहे तर तुम्हाला डायरेक्ट पट्ट्याच्या साहाय्याने जिताडी पकडणार आहोत. जर चॅनल जाऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला
मित्रांनो, पहिला झोला
मी लव्यांची येतो चावलवी.
पूर्ण जिताडी काढणार आहोत आपण सगळी.
सगळ्यात लव्यान घेतलं असतं तुला भेटायचा नाही, भेटत नाही वाटत. चल तिकडे ते मेरेला चल. संभाषण नाही झाला तुझा. मेरेला चल. तू लांब हो, लांब हो. लांब काय आता ताप केली तू बोलते रे ती त्या लव्यान जास्त गेलो तर पट्टा नाही यावाचा. तू असती चाल. हो हो. हा
इकडे बंटी दादा, तिकडे मनोज दा. जिताडी बघा फक्त मित्रांनो, जिताडी.
सोन्या उतार मधी मधली खरू उचल, उतार. लांब हो जरा, लांब हो, लांब हो, लांब.
बंटी दा इकडे ये, मागे इकडे माझे.
थांब रे बाबा,
हिट आहे, हिट. काटे आहे बघ.
तिथे येवं म्हणजे त्याला काय सांगू आहे ते. घे भिजलास काय होतं?
हे घे तू, या पकड. हां, ताणून घे इकडनं.
इथे थांब, इथे इथे एक हात धरून ठेव ह्याला.
हे लव आहेत मित्रांनो, लव्यांमुळे आपला जाल पुढे आला नाही, तर आता हाताने खेचायला लागेल.
म्हण्या म्हण्या हा खरूवर पाय देई खिचीत येते. नको कडेला. म्हण्या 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 ही खरू आणि वरती खरू धर. उचलल्यावर आम्ही थांब जरा थांब.
जिताडे बघा, जिताडे बघा, हे बघा, हे बघा. ह्या उचला उचला. जिताड्यांचे धुडगूस बघा, जिताड्यांचे धुडगूस बघा.
उचल
इटा जाम आहे एक साईडला.
उचल उचल. थांब थांब थांब, तू धरून राहा म्हणून.
आले जिताडे आलेत मित्रांनो. ते बघ त्या साईडला आहे. हे बघ, हे बघा पीस आलेत आपले, बऱ्यापैकी आलेत.
रश्या पण गुत्त.
कडक पीस, कडक. हे बघा जिताडे पापलेट पीस आलेत, मोठे पीस आलेत.
हे बिट्टू आखा दे.
आखा घे सगळ्यांना, सगळा आख्यात घे.
एक. हा मेरी अरे मैंने का आखा एरिया आहे ना
कसला पीस आहे बघा मित्रांनो, कडक. हा बघा
आपले
हा पीस बघा,
ना. ही एंडिंग टाक घेते आधी, बाकी सगळी थांब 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 थांब. हे बघ आता. नाही पाऊन पुढे
कसले पीस आहेत बघा. बरेच आलेत मित्रांनो, जवळजवळ एक 15 एक आले असतील पीस एका झोल्यातच.
येऊ का? जा टाकू त्या हा टाक म्हणे.
काम 25.
आता आता असं जाऊ आणि ती एंडी आहे बघ, एंडी जवळशी असं दाबाचा पट्टा.
अजून आता पुढे आपण इकडे घेऊ झोला, या पुढे या साईडला.
हा काय
सुरुवात केली मित्रांनो दुसऱ्या झोलेला.
लावायची बाहेर नाही आता इथे चावून केले
दुसऱ्या झोलाला सुरुवात. यात पण कडक पीस येतील मित्रांनो. हे आपल्याला पूर्ण जेवढे पीस भेटतील तेवढे सेल करायचे आहेत. सेल करण्यासाठी आपण पकडतो सगळे. बघा फक्त व्हिडिओमध्ये पुढे राहा कंटिन्यू.
आता काय वरून येतोय तुझा पट्ट. त्याला कमी येते तो. हा त्याला एरिया आहे तेवढा एरिया जितारा काय तुला एकदा सगळा बाहेर.
पूर्ण मध्ये खोल आहे मित्रांनो बघा, मनोजदा पूर्ण बोर्ड आलेला. हे बघा
खडी खडी उचलावे खडी. हो माने तू थांब म्हणतो.
यात पण मित्रांनो 100% पीस येणार आपल्याला. आता पोचलेला आहे मित्रांनो आपला दुसरा झोला साईडला. आता चाहूल करू मध्ये.
मधी
चिंबोड्यांची भीती वाटते, चावा बिवाचा पट.
थांब जरा.
याला खुट्ट्याला गुतली शेवटी तुला सांगतोय कसल्या
मला दाबून खाली वर इकडे केच अंगावर.
हे बघा मित्रांनो, बरेच पीस आले ते बघा. चावल बघा, चावल बघा, हे बघा बरेच जिताडी आले असतील.
कुठं ऐकला त्याला गुतली. जिताडी द्या तिकडची उचलशील काय
ज्या भेटीन तशी वेट करून दे त्याला, गुत्तान सगळी हो.
म्हण्या? उचल चल. मला इकडची त्या खुट्ट्याच्या अंगाशी उचलायला पाहिजे.
हा बघा इथंच कसला पीस आलाय समोरच.
ट्रेन ठेवतो, ट्रेन मध्ये ठेवतो का?
पापलेट अगर चावना तो सब कुछ निकाल के फेंक देना मेरा.
कडक कडक कडक
काय आली?
कडक आली जिताडी, आली आली आली.
आली. आखा मध्ये वाखा तिथं असा घे.
हा कांजा
आता तिथे घे.
कडक पीस आहे ते बघा मित्रांनो, कडक पीस.
आणि पहिल्या झोल्याला दगडात जास्त झाली हो मला, आता खेचवलाच नाही आपल्याला. आणि
पापलेट बघ,
उठव उठव उठवता पण.
आई चावला बघ,
सावकाश सावकाश मित्रांनो, पापलेट पण बघा कसले झाले. आपल्याला फक्त जिताडी सेल करायचे.
चावला. हा
बरेच पीस आले ते बघा. कसला पीस आहे बघा, कसला पीस आहे, कडक
घे. पण आता ही ट्रे मध्ये टाक व्हायची जरा, भेटतील ती ट्रे मध्ये. हा ती शांत आहे, ते गुंतलेली नाही ना?
ही बघ गुत्तान बघ सगळी त्याला याला.
म्हणा ही पण ट्रे मध्ये टाक, चालेल ती काढू.
कडक. मित्रांनो ट्रेमध्ये काढून घेऊ आपण जिताडी सगळी बघा,
अरे कधीच जोलून झाली असती.
सगळी काढून घेऊ याच्यात.
त्याला आता तिथं थांबायला लागतं, तिकडची येते.
किती देवाचे आहे?
पुढच्या झोलाला सुरुवात केली मित्रांनो, या कोपऱ्यात घेऊ आपण तो झोला.
पुढे ये तू जरासा. हा घे तू, नाही बरोबर पोचल
पूर्ण पट्टाच मित्रांनो फिरवला आपण, कारण मग एवढा मोठा एरिया आहे, तळा मोठा आहे म्हणून पट्टा फिरवला आहे, नाही तर इंडी फिरवली असती. इंडी छोटी असते, इंडीमध्ये एवढी भेटली नसते आपल्याला लगेच जिताडी, म्हणून पट्टा फिरवला आहे.
जरा त्या कोपऱ्याला आलास ना, बारीक दगडात आहे काय?
हा बघा
हा
भरपूर जिताडी आहेत मित्रांनो.
त्याच्या नाही तर बरोबर दगडात आहे इथे, येत नाही इथे पट्टा.
त्याला बोललो मी जरा
चाऊल करायला भेटत नाही मित्रांनो इकडे. हे आपले इथे झारखाड आहे, थोडी लव आहेत म्हणून त्याच्यामुळे चाऊल करायला भेटत नाही. आणि खाली दगडं पण आहेत, त्यामुळे पट्टा पुढे येत नाही.
धरून खाली धरला.
दोन्ही खरू एकदाच होता ना पण उचल. बसलाय तुझा कायच नव्हतं.
जिताडा परत तिकडं पळाला वाटतं, वरती लव्यांच्या साईडला गेला. कमी आले पीस मित्रांनो, कारण चावल झाली ना आता, त्यामुळे एक 3-4च आली जिताडी. जिताडी आता पूर्ण त्या वरच्या भागाला गेले असतील तिकडे
तिकडे गेले. हा घे, हा हा फेक तिकडे वरती
फेकू.
फेक. त्याच्यात काय सांगितलं इकडे.
मित्रांनो, जमत नाही खेचायला, म्हणून तिसरी एक काठी बांधले बघा. आणि मान्या
थांब थांब थांब, सरळ कर.
तिसरा माणूस उतरलाय, तिघे जण घेऊन जाऊ आता, म्हणजे कसं मधली पण उंच राहील, आलेली जिताडी जाणार नाही. तीन माणसं खेचतात मित्रांनो, हे बघा, तरी पण येत नाही पुढे.
खिसकावतान का जरा
मित्रांनो आलेलो होता आपण, झोला आलेला आपला, चावलो चावल करू आपण. आवाज दिला बघा जिताड्याने,
बाजूला, डाव्या बाजूला. दोन दगड असले बघ.
उचला.
ते लाद्या आहेत बघ, लाद्या
किती आलेस ते पीस,
वरून
आलेत आलेत आलेत
तीन जण आली तर बघ किती आली.
आलेत ना.
तीन जण आली तर किती आली बघ.
हां हे बघा कसले पीस आलेत बघा आता, कडक सगळे कडक पीस, एक नंबर.
इधर इधर वेट करून घे आता आणि देस.
हे मला
हा
करून देस त्याच्या गॅस नाही टाकतील मग.
वेट करून वजन करून त्यांची गॅस करू.
ऑक्सिजनला टाकतील हो मग ते
नाही बघ, ते त्यांना टायमिंग शीट निघायला पाहिजे ना.
गॅस भरला की बरोबर राहतो की.
असा मग तेवढा टाइम होईल त्यांना. गॅस संपल. द्या असा द्या,
कडक. या झोल्याला मस्त आले मित्रांनो पीस, लठ्ठे एकदम मोठे पण आलेत, मोठे छोटे.
दे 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 अक्षय आणि
हा बघा कसला पीस, हा बघा हा बघा हा बघा हा बघा
तसं
हा बघा,
सोडते
आहेत 10-15 आहेत, 15-20 आहेत.
कसला आहे बघा,
सोड, टाक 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 टाक.
कडक. आतमध्ये चालायला पण भीती वाटते मित्रांनो, कारण चिंबोडी पण आहेत तल्यात. चावली तर काम
काम 50 तरी.
काम 50. आता चावल करू मित्रांनो, साईडला लावलेला आहे. हे बघा सुरुवात झाली. एरिया बघा किती आहे मित्रांनो, पूर्ण एवढा लांब पट्टा आहे पूर्ण. चावल करायला पण टाइम लागते त्यावर. बघूया किती आले पीस. येऊ द्या कडाक.
तो राहू दे, हलू टाकू नको.
आलेत आलेत.
इथले आले.
कमी आलं, तीन चार झाले ना.
कटला बसला झालाय, साईज बघ.
ही घे तिकडची.
इथे टाक. कोण आहे तिथे?
कमी आलेत मित्रांनो, 4-5 आलेत.
7-8 आहे, 5-6 आहे. गेला तिथं. हा
बघा तिलापिया बघा मित्रांनो कसला झालाय बघा.
याचा हात.
कुठे घेऊ आता? तिथं घेऊ तिथं.
तर चावल करू मित्रांनो, बघू किती येतात याच्यात.
अरे वरतीच राहते इथं.
मातीला जायचं नाही ते,
वरतीच राहते, दगडा पाहिजे.
पूर्ण चावल करू. चला आता वरती करू मित्रांनो, बघू यामध्ये किती आले जिताडी. आले असतील. इकडं जाईल जाईल. मोठा तो आलाय पीस.
माझे
तू तू
बघा, आता खोलून कशाला आला? बाहेरून पण समा ठेवतो ना बा. शिवराज.
काटला ग. तू बघ कसला आला.
काय नाही.
हा
बाबांना.
तो काय करा? हा, ती जिताडीच नाही. हा बघ.
कडाक.
अरे थांब, जिताडला आहे ना? हाय, थांब, एक आहे.
आणि इथे बसलेले असतील जिताडे. ती बघा चावल बघा,
ए तू पट्टाशी नको येऊ. आणि म्हणे पाय देईत खरू मेरेला भीती
फटाफट चावलं बा इकडनं आतमध्ये. हे बघा, हे बघा चावल बघा मित्रांनो जिताड्यांचे.
कोण्या परत काठी दे.
नाही मेरेला ना.
तेवढीच जा आतमध्ये घुस, मी काटे पकडता. आलेत भरपूर जिताडे आलेत. हे बघा जिताडे भरपूर आलेत.
थांब म्हणे खेचू नको, बिचारी आली दाब जराशी खरू. लहान मुलं नाही का? हे चल
उचल बोल्या.
या घे, जाल घ्या, जाल घ्या. एकदम मोठे पण नाही पाहिजे. जिताडे आले, जिताडे आले, आले जिताडे आले.
जरा असं टाकले
हे बघ, एक जिताडा राहिला.
पापलेट पण कसला झाला बघा मित्रांनो. साईज बघा पापलेटची, रेड पिराना.
जिताडी घे पहिले, जिताडी.
जिताडे घे, चल जिताडे घ्या, जिताडे घ्या. चला टाइमपास नका करू.
फायनल आणली इकडे नाग. चल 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 चल, सोप दिलाय. गुतला काय?
20-25 तरी येऊ दे आता.
साईडला होते. थांबा थांबा थांबा, उचलू नका. हे बुडं.
या 10, 15, 20 तरी आली पाहिजे एका याच्यात.
येस. परत खरं नको सोडू. कधी सोडली?
नीट पकड, जाऊन गेला नाही पाहिजे एक पण.
लावूया भरला इथे.
त्याच्यामुळं तर वजन झाले होती.
बा हाताशी.
का विचारा.
जिताडा पाहिजे काय? ठीक आहे.
आहे ना खोली.
लगेच गुत्तय जालाला जिताडा मित्रांनो. बघा, सावकाश काढायला लागतं एकदम.
ते काय बारीक आहे ना.
इकडे बारीक बारीक घे आपण.
आखा घे बाबू, आखा घे.
चिंदो.
जिताडे आली.
कसं काय मोने काढू मोने सारखं कसं?
सावकाश आले माझा.
ते बघ, तो बघ, तो बघ, तो बघ तुझ्या हाताशी.
तो घे.
तो उचल आधी.
हे घे. घे, तुला कुठला पापलेट पाहिजे तुझं घेऊन तू. नंतर नाही आला मग कटला घे बाहेर. घे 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 पापलेट.
कटला का? ती पण जिताडा काय?
पाण्यामुळे नाही भेटत इथं.
त्याच्यात टाकली का?
किती भेटलेत बघूया मित्रांनो आपल्याला याच्यात. त्याच्यात 4-5 आहेत, याच्यात आहेत जास्त,
टाक म्हणून याच्यात.
ती झाली कुठं? पाय पाय असं झाली असेल त्या नाही तो.
चल चल चल, मी काढतो.
याच्यात पण आहेत.
आटा आणलेला आहे ना? कोणी आले का?
वजन कसं करतो ना?
ते आहे का?
खाली करा रे बाबा मोन्या, हा पाण्यात धरतो.
10-15 आहेत का याच्यात?
जास्त आहेत.
आपले आपले फेकशील
हो, मोन्याला ठेवलाय पापलेट. पापलेट मोन्या तुला ठेवलाय.
तलाला अख्खा मालवणी स्टाईल में खाएंगे आज पाप.
आया आया. हा, पिल्लू पण आहेत.
काहीच नाही. म्हणे.
वजन करू मित्रांनो, किती झालेत बघूया आपण.
हो हो हो.
काटा लावला. 16,300. बघा मित्रांनो, ऑक्सिजन सुरू केलं आहे. ऑक्सिजन मारू आपण, कारण आपल्याला लांब न्यायची जिताडी ठाण्याला.
दादा, ए दादा, यो जरा पकड रे, यो बंद कर जरा.
एवढी आहेत अजून मित्रांनो भरायची जिताडी आपल्याला याच्यात.
जास्त वेळ म्हणतात.
पिशवी आहे हो, चालेल आहे.
जास्त
अजून एक पिशवी कोणाकडे
जास्त आले
नाही, खतम.
आहे ना?
barramundi.
दोन पिशव्या भरायला लागतील.
मित्रांनो, आपली जिताडी त्यांना देऊन झालेले आहेत. ते ठाण्यावरून आलेले माणसं.
तू नको जाऊ त्यांच्यावर ठाण्याला, त्यांना जाऊ दे घरी नको नको.
ही बघा जिताडी पूर्ण दिलेले सगळे झालेले, ऑक्सिजन बिक्सिजन भरून एकदम.
नको, मी येतो लगेच.
जिताड्यांचे डोले चमकताय.
टोटल किती दिली म्हणून आपण?
16 किलो.
16 किलो ना? आणि कितीच्या रेटने दिली?
600.
600च्या. 600च्या रेटने दिली. अजून पण मित्रांनो तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही येऊ शकता. मी नंबर देतो मनोजदाचा, अजून तुम्हाला भेटून जातील जिताडी याच्यात.
अरे मोज रे बाबा, नको नको मोज.
पूर्ण ठाण्यावरून त्यांनी आपली रील बघितलेली, फेसबुकला रील टाकलेली, ते रील बघून आलेली माणसं.